जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिल्कचं कलेक्शन दाखवणार आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन दाखवणार आहे. सोबतच तुम्हाला सुरतच्या व्यापाराबद्दल एक रहस्य सांगणार आहे की जी गोष्ट ऐकल्यानंतर तुम्हाला जर असा अनुभव आलेला असेल तर तुम्ही सुद्धा कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा की तुम्हाला सुद्धा असा एक्सपिरियन्स आलेला आहे किंवा नसेल जरी आलेला तरी सुद्धा हा व्हिडिओ तुमच्या खूप कामात येणार आहे. पुढे फ्युचरमध्ये तुमची फसवणूक होणार नाही याबद्दल थोडी अवेअरनेस तुमच्या मनात निर्माण नक्की होईल. तर बघू शकता आज तुम्हाला मी मस्त असं सुंदर कलेक्शन दाखवणार आहे ज्यात तुम्हाला प्रिंट मिळणार आहे छान सुंदर अशी आणि कलर ऑप्शन खूप सारे मिळून जाणार आहे. आज तुम्हाला कलर मॅचिंगचं कलेक्शन दाखवते ज्यात तुम्हाला मस्त जेकाटची बॉर्डर मिळणार आहे आणि सुंदर अशी अखंड साडीमध्ये प्रिंट मिळणार आहे. तर आपण बोलत होतो सुरतच्या व्यापाऱ्यांबद्दल. तर बरेचसे लोक सुरतमध्ये येऊन पर्चेसिंग करत असतात. तर लोक तुम्हाला बऱ्याचदा असं म्हणतात की तुम्ही आपल्याकडून खरेदी केल्यानंतर तुम्हाला जे आहे ना, जे काही तुम्ही पर्चेसिंग केलेलं आहे, आता दोन लाखाची पर्चेसिंग केली तर दीड लाखाचा माल समजा तुमचा विकला गेला आणि शेवटचे तुमचे पन्नास हजाराचा माल जर नसेल विकला गेला तर तो आम्ही परत घेऊन घेऊ आणि इझी रिप्लेसमेंट आपल्याकडे पॉलिसी आहे, एक्सचेंज केलं जातं, तुम्ही त्या पन्नास हजाराचा दुसरा कोणता तरी माल घेऊन विकू शकता वगैरे वगैरे असं तुम्हाला बऱ्याचदा सांगितलं जातं. लोकांना काय वाटतं की माल विकला गेला तरी ठीक आहे, नसेल जरी विकला गेला तरी सुद्धा आपण हा एक्सचेंज करून पुढे मस्तपैकी दुसरा माल घेऊन नवीन माल विकू शकतो, बरोबर. लोकांना असं वाटतं कारण की सांगितलंच तसं जातं, त्याच पद्धतीने तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचत असते, तर तुमची सुद्धा त्यात काही चुकी नाही, बरोबर. तर असं नेहमी होईल याची काही गॅरंटी नाहीये, बरोबर. तर वीस टक्के लोक जे असतात ना ते जेन्युनली प्रामाणिकपणे तुमचा माल एक्सचेंज सुद्धा करून देत असतात. ते काहीतरी टर्म्स अँड कंडिशन्स असतात त्या लोकांच्या आणि मग ते लोक तुम्हाला एक्सचेंज सुद्धा करून देतील. पण एटी पर्सेंट लोक सुरतमध्ये असे आहेत ना की ते एटी पर्सेंट लोक की फक्त तुमची फसवणूक करण्यासाठी तिथे उभे असतात. ते लोक तुम्हाला सांगतील की आम्ही तुम्हाला माल एक्सचेंज करून देऊ, परंतु ते असं काही करत नाही. आता त्यांचे जे सेल्स पर्सन असतात ते तुम्हाला बळजबरीने माल विकत असतात. तुम्हाला सांगतील की ही साडी ना, ही साडी तुम्ही तर घेऊनच जा, माझं नाव माझं नाव मी तुम्हाला सांगतोय, माझ्या नावाने तुम्ही ही साडी घेऊन जा आणि ही साडी जर विकली नाही गेली ना तर तुम्ही परत घेऊन या, आम्ही घेऊन घेणार, हे ना. आता तो सेल्स पर्सन सहा महिने तिथं टिकणार आहे का नाही याची सुद्धा त्याची गॅरंटी नाहीये. सहा महिन्यानंतर तो तिथे नसेलही आणि तुम्ही त्याच्या भरोशावर माल कसं काय घेऊन जाणार आणि नंतर ओनर तुम्हाला म्हणणार की मी तर तुम्हाला भेटलोच नाही आणि त्याने तर फ्रॉड केला वगैरे वगैरे. तर असे प्रकार सुरतमध्ये भरपूर होत असतात. तर ह्या सर्व गोष्टींपासून सावधान राहायचं. जर तुम्हाला असं कोणी बोलत असेल तर तुम्ही त्याला म्हणावं की बाबा तू जे बिल काही बनवलेलं आहे त्या बिलवर मागच्या साईडला, बॅक साईडला तू हे सर्व लिहून दे. तुझे जे काही टर्म्स अँड कंडिशन आहेत, तू सिंगल पीस सुद्धा रिटर्न घेणार असशील तर तू ते बिलवर लिहून दे. याच्यामुळे काय होईल की तुमच्या सोबत आहे ना फ्रॉड होणार नाही, बरोबर ना? सुरतमध्ये अशा प्रकारचे भरपूर फ्रॉड होत असतात, तर त्यापासून कसं वाचायचं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. तर असंच काही तुम्हाला सुद्धा सुरतमध्ये येऊन पर्चेसिंग करायची असेल तर तुम्हाला सुरतच्या भरोसेमंद व्यापारीसोबत जुळलं पाहिजे आणि जे प्रामाणिकपणे काम करत असतील त्या व्यापाऱ्यांकडून तुम्हाला माल घेतला पाहिजे. तर Apple lifestyle industries limited ही एक अशी कंपनी आहे ज्यांच्यासोबत तुम्ही विश्वास ठेवून प्रामाणिकपणे तुमचा बिझनेस सुरू करू शकता, कारण की इथे जे सांगितलं जातं तेच दिलं जातं, जी व्हरायटी दाखवली जाते तीच दिली जाते आणि त्याच रेटमध्ये दिली जाते. तर तुम्हाला रेट सकट सर्व काही माहिती पूर्ण मिळणार आहे. तर सोपा मार्ग एकच आहे की तुम्ही इथे व्हिजिट करून सर्व काही माहिती मिळवू शकता, कलेक्शन घेऊ शकता, परचेस करू शकता, हँड टू हँड घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही जो आहे स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्ही सर्व काही माहिती मिळवू शकतात आणि लाईव्ह व्हिजिट व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही सर्व काही कलेक्शन परचेस करू शकता. आता आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय कॉमेंट सेक्शनमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.